केडीएमसीने नसलेले डिवायडर रंगवले, लाखोंचे बिल काढले, मनसेचा आरोप. मिस्टर इंडियाचे लाल चष्मा घालून मनसेचे आंदोलन,हातात रंगाच्या बदल्या ब्रश घेऊन केले मनसेने आंदोलन. भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकारी व ठेकेदारांवर कारवाई केली नाही तर मनसे अधिकाऱ्यांना ठोकणार, मनसेचा इशारा.
लॉबीला दिलेलं आहे दोन हजार एकवीसला. हा देतो ना. आणि धुवायचं नाही एकदा कलर काम, त्याच्यामध्ये मोबदला महानगरपालिका देणार नाही.
आज पुन्हा एकदा सिद्ध झालंय की महानगरपालिकेचे अधिकारी किती भ्रष्ट आहेत की गुरुदेव हॉटेलच्या स्टेशनचा हा जो डिवायडर आहे ह्याला हा कधी मी आयुष्यात इथं डिवायडर पाहिलेला नाही, पण ह्या डिवायडरचा रंगरंगोटी करून सोळा लाखाचं बिल काढलेलं आहे. तसेच कल्याण डोंबिवली महापालिकेचे बिल्डर लॉबी म्हणजे एम सी एच I यांना पाच वर्षासाठी ह्या रस्त्यांच्या डिवायडरची देखभालीसाठी दिलेली आहे. त्यांनी वर्षातनं दोन वेळ दोन वेळा धुवायचं आणि एक वेळा रंगरंगोटी करायची, पण असं काही दिसत नाही. तरी सुद्धा त्या रस्त्याच्या निविदा काढून त्याचे सुद्धा त्या सुद्धा लाखो रुपये केले, म्हणजे जवळजवळ पस्तीस ते चाळीस लाखाचा निधी भ्रष्टाचार केलेला आहे. मी आयुक्त साहेबांना तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सदर अधिकारी वर्ग कारवाई झाली नाही आणि ठेकेदाराला जर काळ्या यादीत टाकलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठोकल्याशिवाय राहणार नाही.
सर,
कसं आहे की यांना मलई कुठल्या बाजून मिळते, याच्याकडे फक्त स्मार्ट सिटी आहे, हे स्वतः अधिकारी स्मार्ट म्हणजे यांची घरं स्मार्ट होण्यासाठी आणि यांच्या घरच्या तिजोऱ्या भरण्यासाठी हे काम चालू आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेबद्दल बोलायचं झालं तर आज इथे गुरुदेव हॉटेल ते स्टेशनपर्यंत जो डिवायडर गेल्या मला वाटतं तीन वर्षामध्ये बनवला, त्याचं बिल काढलंय, पण आज तागायत या रस्त्याला कधीही दुभाजक नव्हते. तसंच त्याचं रंगरंगोटीचं पण बिल काढलंय आणि इथून तर तो रस्ता पूर्ण जो आहे कमिशनर बंगल्यापर्यंत रस्ता हा त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला देखभाल दुरुस्तीसाठी दिला आहे आणि त्याच्यावर त्याचा ॲडव्हर्टाईज चालते, परंतु आज काय आहे त्याचं कुठलंही दोन वेळा त्यांनी धुवायचं आहे आणि संपूर्ण कलर करायचं आहे, परंतु कुठल्याही प्रकारचं काम केलं जात नाही. आणि जर तुम्ही महानगरपालिकेचं जर बघाल, आजपर्यंत शेकडो अधिकारी भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचे अँटी करप्शनचे रेड पडल्या, ते पकडले गेले, परंतु कुठल्याही प्रकारची महापालिका कुठे सुधारताना दिसत नाही. माझी या अशा भ्रष्टाचारी महापालिकेसाठी एक शासनाकडे एक मागणी आहे की मुख्यमंत्री महोदय आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी एक सनदी अधिकारी नेमून संपूर्ण कल्याण महानगरपालिका, डोंबिवली महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराची एक चौकशी समिती नेमावी आणि लवकरात लवकर अहवाल त्यांचा हे करून ज्या कोणी दोषी असतील त्यांच्यावर गुन्हा गुन्हे टाकावे आणि त्यांना आतमध्ये टाकावं ही एक मागणी करतो.